नमस्कार, आज आपण बघतोय पुदिन्याचं शरबत कसं बनवायचं. तर मी इथं काही पुदिन्याचे पानं घेतलेली आहे, अशी स्वच्छ चांगली धुवून घेतलेली आहे आणि त्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे. त्यानंतर लागणार आहे यामध्ये दोन चमचे साखर, तर दोन मोठे चमचे साखर घेतली आहे. अर्धा लिंबूचा रस घेतलेला आहे, थोडासा इथं चाट मसाला घेतलेला आहे, तुमच्याकडं नसेल तर नाही घेतला तरी चालेल. त्यानंतर इथं काळं मीठ लागणार आहे, याऐवजी तुम्ही साधं मीठ पण वापरू शकता. सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही संपूर्ण पुदिन्याची पानं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये साखर टाकायची आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकायचं आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहे हे वाटण्यासाठी. आता याला झाकण लावायचं आणि याची छान अशी पेस्ट बनवून घेऊया मिक्सरला आपण. आता आपला पुदिना बारीक करून झालेला आहे, तर आता हा आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घेऊया. इथे एक चाळण घेतलेली आहे मी, तर या सर्व पुदिन्याचा रस गाळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण असा पुदिन्याचा रस संपूर्ण चांगला गाळून घेतलेला आहे. आता ज्या ग्लासामध्ये आपल्याला हे सरबत बनवायचं आहे त्या ग्लासामध्ये सगळ्यात आधी आपण बर्फाचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. तर मी इथं तीन आईस क्यूब टाकलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहे लिंबूचा रस. त्यानंतर आपण जो पुदिन्याचा रस काढून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. तर या रसामध्ये आपल्याला दोन ग्लास सरबत बनवता येईल, तर मी इथे एकच ग्लास बनवतीये. त्यानंतर आता आपण यामध्ये पाणी टाकणार आहे. आणखीन यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊयात. आता यामध्ये आपण थोडासा चिमूटभर चाट मसाला टाकणार आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मस्त असं आपलं पुदिन्याचं सरबत इथं थंडगार तयार झालेलं आहे, पाहू शकता. याच्यावर असे आपण पुदिन्याचे पानं पण टाकू शकतो वरून, आणि डेकोरेशनसाठी तुम्ही असं इथं लिंबू लावू शकता. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.